मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आत्ता आपल्या ब्लॉगमध्ये. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 8:30 आणि गोठ्यातलं वगैरे सगळं कामावरून आम्ही आलेलो आहे घरी. इकडे बघू शकता चारू, मम्मी आज स्पेशल नाश्त्यासाठी पुऱ्या केलेल्या आहेत. मम्मी देते, लाटून देते मम्मी आणि चारू वरती तळतीये. आता बघू शकता तुम्ही इकडं. आणि घरातलं काम चालू आहे दोघींचं. मी पण बाहेरचं आवरलं, आवरून आता मला रानात जायचं, पाणी चालू आहे गावावरती. पुऱ्या करण्याचं कारण असं की पुऱ्या मलाच खूप आवडतात, त्यामुळे आज बेत केलेला आहे. नेमकं आलो आणि आता नाश्ता करायला बसलेलो आहे. या सगळेजण नाश्ता करायला. तर कुणाकुणाला पुऱ्या आवडतात किंवा तुमच्याकडं काय असतं नाश्त्याला रेग्युलरमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकीचं इकडं मम्मी लाटून देते, चारू तळते आणि मी खातोय. <laughs> बाकी इकडं आदू ताई सगळ्यांना माहिती की आमच्या लहान बहिणीची डिलिव्हरी झाली, त्यामुळे ती पण सध्या इथं आहे. परी हाय छोटा भाचा, परी बाहेर खेळतीये आणि बाहेर उन्हाला टाकलेलं आहे, त्याला पण दाखवतो, थांबा. तर मित्रांनो मी आता सगळं घरचं काम आणि गोठ्यातलं वगैरे आवरून आता आलेलो आहे रानात. गव्हावर पाणी चालू आहे, जसं की मी आता तुम्हाला सांगितलं, नाश्ता वगैरे करून आलेलो आहे आणि आता दिवसभर रानातच असेल, त्याच्यामुळं आंघोळ वगैरे काही केलेली नाही. आता घरी जाईल आणि मग नंतर संध्याकाळी आंघोळ करून मग कुटी वगैरे करायची, धारा काढायच्या, असं म्हणजे दिवसभर रानातच जातो. तुम्हाला गहू दाखवतो आमचा. हा जो पूर्ण तुम्ही बघू शकता तो पूर्ण आहे. आत्ता इथला जो आहे तो जवळजवळ 1.5 एकर आहे हा जो दिसतोय तो, आणि वरती 3 एकर, असा 4-4.5 एकरापर्यंत ह्या वर्षी गहू आहे. गहू पूर्ण सगळा गहूच करण्याचं कारण असं की तिरी होती ऊसाची आणि ती गेल्यानंतर ना गहू केला. लेट झालं उलटं थोडंसं आम्हाला, पण लवकर लवकर घाई केली. मागच्या इन्स्टाच्या व्हिडिओमध्ये वगैरे तुम्ही पाहिलं होतं, मागच्या इन्स्टाच्या वगैरे व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी गोष्टी पाहिली होत्या की ऊस गेल्यानंतर जे आम्ही पाचट वगैरे वाढताना बऱ्याचशा टिपऱ्या वगैरे गोळा करतानाचे व्हिडिओ टाकले होते. थोडं लेट झालं होतं, त्याच्यामुळं आपला गहू पण आता लेट आहे. तरी पण आता म्हणजे आला आहे बऱ्यापैकी चांगला आला आहे, बऱ्यापैकी नाही एकदम चांगला, कारण की खतं वगैरे भरपूर फवारण्या वगैरे चांगल्या केलेल्या आहेत त्यासाठी, त्यामुळं गहू चांगला आला आहे आपला. तर आता पाणी चाललं आहे, आता दिवसभर इथंच थांबावं लागेल. आणि परीला काय झालं आहे, आमचे 2 दिवस झालं परीला डोळे आले, त्याच्यामुळं तिला आज काही शाळेत पाठवलेलं नाही. आता थोड्या वेळ माझे वडील दादा येतील, पाण्यावर थांबतील, मग परीला आणि चारूला घेऊन दवाखान्यात जाईल, डॉक्टरांना दाखवावं लागेल. ती खूप हे होतं आहे, डोळ्यातून घाण येते जास्त, त्याच्यामुळं तिला आता दवाखान्यात दाखवायचं. तर मित्रांनो आता मी आलेलो आहे घरी. जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं मग अशी दिवसभर रानात होतो. आत्ता वाजलेले आहेत 4.
डॉक्टरांना कॉल केला होता. डॉक्टर 4 वाजता येणार आहेत क्लिनिकला. तर आत्ता आपण परीला घेऊन चाललेलो आहे दवाखान्यात. परी, इकडे ये बाळा. काय होतंय तुला? डोळे दुखत आहेत परीचे. आज नाही वाटत आहे काही जास्त, पण काल आणि परवा परवा थोडंसं वाटलं आणि काल पण मग थोड्याशा ड्रॉप वगैरे सोडले होते. तर आता चाललो आहे, तरी पण नको जास्त हे व्हायला म्हणून तिला घेऊन आम्ही दवाखान्यात चाललेलो आहे. चलो, जायचं. तर येताना आता आम्हाला थोडा घास पण आणायचं. मग जाता जाता जर तिच्या मामाकडं गेलो तर तिकडं जाईल आणि मग तिथून दवाखान्यात. आणि जसं की बऱ्याच लोकांना माहिती आहे, माझी सासरवाडी म्हणजे चारूच्या आईचं घर हे अगदीच जवळ आहे. आमच्या घरापासून एक 5 मिनिटाच्याच अंतरावरती आहे. तर जाताना आम्ही तिथं गेलो तर येताना मग घास घेऊन येऊ थोडासा. आमचा घास अजून थोडासा लहान आहे, त्याच्यामुळं. हां,
काय उशीर लागतोय मग?
चल, गाडीची चावी. आलो मग मी माघारी. थोडं घास आणायचं म्हणलं थोडा वेळ लागेल. चावी तिथं बघ ना, नाही तर गाडीला तसं. चला परी, बाय कर आजीला. आदू, दाजीला बाय कर. तर आत्ता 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 आम्ही आलेलो आहे हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टरांना थोडा टाईम आहे, त्याच्यामुळं इथं चालू आहे चारूचं आणि परीचं थोडंसं खेळणं. हाय कर परी. हे आहे केडगावमधलं आमच्या इथलं म्हणजे लहान मुलांचं हॉस्पिटल, अंकुर हॉस्पिटल. इथंच आम्ही रेग्युलर परीला आणत असतो. एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे डॉक्टर कन्सल्ट करतात, एकदम छान प्रकारे, जास्त काय हायपर करून सोडत नाही पेशंटला. आणि रेग्युलर आम्ही म्हणजे परी झाली तेव्हापासून पण आणि माझ्या बहिणींची बाळं वगैरे कधी काही अडचण आली इकडं आल्यावर तरी पण आम्ही त्यांना इथंच हे करत असतो. परी, कसं वाटतंय? आत्ता वाजलेले आहेत 4 आणि डॉक्टर येणार आहेत 5 वाजता, त्यामुळं आता बघू थोडा वेळ थांबणार किंवा बाकी काही काम असेल तर ते आवरून येऊयात. असं चालू आहे आमचं.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे दवाखान्यातून आणि आल्या आल्या आता कामाला सुरुवात केलेली आहे. 4 वाजून गेलेले आहे, 5:30 झाले जवळजवळ. आलं की लगेच कुटी करायला सुरुवात केली आणि मग दोघं पण होतं, त्यामुळे चारूनी कुटी केली आणि मी लगेच घालायला सुरुवात केली. पहिले आता बघू शकता इथं शेळ्या आहेत. शेळ्यांना पण सकाळ संध्याकाळ कुटी टाकावं लागते. बाकीचा घास वगैरे असतो, कधी नसतो. आत्ताच मी सांगितलं की घास येताना आम्ही आणणार होतो, पण ते थोडंसं छोटी करडं आहेत, त्यांनासाठी ठेवतोय. आता अजून जावळ कापायला आलेलं आहे, पण त्याला टाईम आहे, त्याच्यामुळं कुटीवरतीच सध्या ही आहेत सगळ्या शेळ्या गाभण आहे तिकडच्या. बघू शकता तुम्ही. आता ह्या 2 शेळ्या आहेत, ती एक वेलेली आणि बाकीच्या 2 शेळ्या गाभण आहेत. तर इकडचं सगळं आवरून आता पटपट आवरून घ्यायचं. आता एवढ्यात आम्ही कालवडी पण सगळ्या मागं सोडतो. हे बघू शकता पूर्ण गायांचा टाईम झाल्यामुळं त्या वाट बघतायत की कधी आता कुटी टाकून त्यांना आत घेतोय. असं 2 गाय आतमध्येच ठेवल्या होत्या आज, थोड्याशा त्या आजारी वाटत होत्या म्हणून डॉक्टर येऊन इंजेक्शन वगैरे देऊन गेलेलं आहे. टाईम झाल्यामुळं ते वाट बघतच बसल्या होत्या, पण पटपट आवरायचा प्रयत्न करत होतो आम्ही दोघं दोन्हीकडून. तर आता पटपट आवरून घेतोय. आणि इकडं बघू शकता एका शेळीला पिशवी बांधलेली आहे. तर ती कशासाठी तुम्हाला बऱ्याचशा खेड्यातल्या लोकांना सगळं माहिती असेल, पण ज्यांना माहिती ते नाही त्यांना सांगतो की ती शेळीला 2 करडे आहेत. ती काय करते, एकाच करडाला दूध पाजते, त्याच्यामुळे दोघांना समान दूध मिळावं म्हणून आम्ही ते तिला पिशवी घालून ठेवतो. आणि संध्याकाळी पिशवी सोडली की दोन्ही करडांना दूध पाजल्यानंतर पुन्हा घालायची असं. तर चला आता पटपट आवरून घेतोय. गाईंना आतमध्ये घ्यायचं, बघू शकताय तुम्ही उशीर झालेला आहे. तर आता पटपट पटपट टाकून घ्यायचं काम चाललं आहे. आणि चारूनी पण कुटी करून झालेली आहे. आणि इकडं जे म्हणलं मी 2 गाया आतमध्ये होत्या आज दिवसभर, त्यामुळं शेण टाकलेलं आहे ते ती ओढण्याचं काम चारूचं चालू आहे. चारूचं रेग्युलर गोठ्यात खूप मोठी मदत असते, म्हणजे दोघांनी मिळूनच आमचं सगळं एवढं मोठा व्यवसाय हँडल होतं. एवढे आमच्या मागं 13 गाई, 7-8 कालवडी, एक म्हैस, शेळ्या, एवढं सगळं हँडल करून 5 एकर शेती दोघंजणं आम्ही हँडल करत असतो. आणि अगदी हसत खेळत आमची सगळी कामं आम्ही करत असतो. तुम्ही रेग्युलर इंस्टाग्रामच्या व्हिडिओमधून आम्हाला पाहत असता, असं काहीच नाही. आणि ज्यावेळेस माणसाला समाधान असतं त्यावेळेस माणूस नक्कीच यशस्वी होतो. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं. सुख म्हणजे काय असतं की आपल्या कुटुंबासोबत आपण आनंदात राहणं. कष्ट करायची अजिबात माघारी नाही आमची, त्यामुळं देव आम्हाला कधीच काही कमी पडून देत नाही, हे पण खरंच आहे. कारण की आपण ज्यावेळेस निर्मळ अंतःकरणाने सगळ्या गोष्टी करत असतो. आज सध्या पाहायला गेलं तर दूध व्यवसाय खूप दूध व्यवसायाचे खूप वाईट दिवस चालू आहेत, पण तरी पण सगळ्या गोष्टी सहन करून टिकून राहणं खूप गरजेचं असतं. तुम्ही सगळेजण इंस्टाग्रामच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला रेग्युलर पाहत असता आणि सपोर्ट करता, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि असेच आमचे व्लॉग रेग्युलर पाहत राहा. धन्यवाद.